नमस्कार, तेज वार्तामध्ये आपले स्वागत आहे. बैलपोळा सण हा ग्रामीण महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आणि परंपरेचा उत्सव आहे. वर्षभर क्षेत्रात राबणाऱ्या बैलांप्रती प्रेम आणि आपुलकी दाखवण्यासाठी गावखेड्यात शेतातील बैलांची पूजा करून त्यांना नैवेद्य देऊन त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. मात्र यांत्रिकीकरणाच्या या युगात शेतकरी प्रगतशील झाल्याने पूर्वी शेती मशागतीची बैलांकरवी करून घेण्यात येणारी परंपरागत कामे आता ट्रॅक्टरद्वारे सर्रास करून घेण्यात येतात. शेती कामात बैलाचा वापर कमी झाल्याने शेतकऱ्यांच्या गोठ्यात बैलजोडी क्वचितच दिसून येते. मात्र करमाळ्याच्या सावंत कुटुंबियांकडून बैल पोळ्यासाठी खास जिवंत बैलजोड्या विकत घेऊन त्यांची पूजा केली जाते. बहात्तर वर्षापूर्वी बैलपोळा उत्साहात साजरा करण्याची सुरुवात केलेले स्वर्गवासी अनंतराव आबा सावंत आणि त्यांच्यानंतर कष्टकरी आणि कामगाराचे नेते मानले गेलेले स्वर्गवासी सुभाष अण्णा सावंत यांच्या कुटुंबात बैलपोळा सणाला पूर्वपार दिवाळीपेक्षा जास्त महत्त्व देण्यात येते. सध्याच्या काळात कुटुंबियाच्या मालकीची शंभर एकर शेतजमीन असली तरी यांत्रिकीकरणामुळे बैलांचा शेतकामासाठीचा वापर कमी झाला असून ट्रॅक्टरद्वारेच शेतीची सर्व कामे करून घेतली जातात. तीन वर्षापूर्वीपर्यंत सावंत फार्ममध्ये बैलजोड्या जोपासण्यात येत होत्या. मात्र अलीकडील काळात शेती कामासाठी ट्रॅक्टरचा वापर होत असल्याने कुटुंबात पूर्वपार चालत आलेली बैलपोळ्याची परंपरा जपण्यासाठी सावंत कुटुंबातील ज्येष्ठ सदस्य विठ्ठलआप्पा सावंत हे बैलपोळ्यापूर्वी महिनाभर अगोदर कर्जत, राशीन, जामखेड, काष्टी, गेवराई आदी ठिकाणाच्या जनावरांच्या बाजारांना भेटी देऊन दर्जेदार अशा खिल्लार बैलजोड्या विकत घेतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सावंत कुटुंबियांकडून पंधरा बैलजोड्यांची खरेदी केली गेली. बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी या बैलांचे खांदे गरम पाण्याने धुवून हळदीने खांदे मळणी करण्यात आली. पोळ्या दिवशी सकाळीच या पांढऱ्या शुभ्र बैलांना स्वच्छ आंघोळ घालून शिंगांना सोनेरी रंग लावण्यात आला. बैलांच्या अंगावर गुलाल टाकून शिंगांना बेगड लावल्या गेल्या आणि मग सावंत यांच्या निवासस्थानापासून या सजवलेल्या बैलांची ढोल, ताशा, बँड पथक आणि हलग्यांच्या कडाक्यात भव्य मिरवणूक निघाली. या मिरवणुकीत सावंत यांच्या नातेवाईक आणि इष्टमित्रांसह संपूर्ण सावंत गल्लीतील अठरा पगड समाज सामील झाला. सावंत गल्लीतील मारुती मंदिरापासून निघालेली ही मिरवणूक फुलसौंदर चौक, जय महाराष्ट्र चौक, गुजर गल्ली, छत्रपती शिवाजी महाराज चौक, दत्तपेठ आदी प्रमुख मार्गावरून जात असताना शहरातील महिला भगिनींनी या बैलजोड्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दिला. सायंकाळी पाचच्या सुमारास ही मिरवणूक सावंत यांच्या निवासस्थानासमोर आली. या ठिकाणी या बैलांचे पारंपरिक पद्धतीने लग्न लावले गेले. लग्नासह विविध पारंपरिक सोपस्कार पूर्ण केल्यानंतर सालाबादप्रमाणे उपस्थित सर्वांसाठी सावंत कुटुंबियांकडून बैलपोळीच्या जेवणाचा सावंत कुटुंबियांकडून पुरणपोळीच्या जेवणाचा बेत झाला. बैलपोळ्याच्या संपूर्ण उत्सवात सावंत कुटुंबातील विठ्ठलाप्पा सावंत, गोपाळ बापू सावंत, दादासाहेब सावंत, ॲडव्होकेट राहुल सावंत, माजी नगरसेवक संजय पप्पू सावंत, सुनील बापू सावंत, जनावरांचे व्यापारी किरण सावंत यांच्यासह सचिन गायकवाड, दादा इंदलकर, फारुख जमादार, आनंद रोडे, दौलत वाघमोडे, गणेश मुरुमकर, अशोक दोशी, व्यापारी संतोष गोडे, व्यापारी संतोष गाडे, सारंग ढवाण, व्यापारी संतोष गाडे कुर्डी, सारंग ढवाण काष्टी, सारंग भोसले काष्टी, दास दासा माडोळे राशीन, मच्छिंद्र काळे राशीन, संदीप जाधव पाडळी आदी मान्यवरांसह सावंत गल्ली येथील अनेक जण उपस्थित होते.
ही परंपरा आमची बहात्तर त्र्याहत्तर वर्षापासून आली, वडिलांपासून. आमच्या वडिलांनी बैलाचा व्यापार केला आहे. वडिलाच्या मागं बी आम्ही परंपरा कायम ठेवलेली. अलीकडे बैलांचं गिराईक थोडं कमी झालं आहे, त्यामुळं गायात मुलगा शिरला आहे. जर्सी गायांचा व्यापार करतो बेंगलोर आणून. पण वर्षाला आम्ही दहा पंधरा बैल आणतोच पोळ्याकरता. आठ दिवस आधी आणायचे, पोळा झाले दोन दिवसांनी विकून टाकायचे. पण परंपरा कायम ठेवली आम्ही.
किती वर्ष झालं?
बहात्तर त्र्याहत्तर वर्ष पूर्ण झाली.
बरं. अं, आता या ठिकाणी तुम्ही बैल घेऊन आलेला आहेत, हे कुठून तुम्ही खरेदी कुठून केलेली आहे बैलांची?
ही गेवराई, जामखेड, राशीन आणि काष्टी इथून जमा केले. कर्नाटकला गेलोच नाही, माल कमी पडला कर्नाटकला.
म्हणजे सुरुवातीपासून ह्याच्या आधी कुठून घेत होता बैल?
अं, कर्नाटकमधून पूर्ण कर्नाटक बैल आणायचे,
कर्नाटक व्हायली,
बरं.
कर्नाटकात जास्त व्हायली.
इथून आणायचे नाही, इथं विकायची. ही आमचे जुने सहकारी राशीनची दासा मोदळे नाव आहे त्यांचं. आठ दहा वर्षात ती बी जर्सी गायात गेलेत. पोळ्याला येते
कशामुळं कमी आलं आहे प्रमाण हे?
लोक लोक सांभाळायला नको म्हणजे गावरान गाय सांभाळत नसल्यामुळं ब- बैलांचं प्रमाण कमी झाले.
हा कमी आला म्हणजे आता कोणी वापरीनच ना.
बैलाचं महत्त्व शेतकऱ्याला आज कळणार नाही, अजून दहा वीस वर्षांनी कळत.
बरं.
एक बैल केवढ्याला घ्यावा लागेल.
आता यांत्रिकीकरणाचा युग आलेला आहे, लहान मुलांना सुद्धा आता कुठं बैलपोळा नेमका काय असतो हे काही दिवसांना आता समजणार सुद्धा नाही, याविषयी काय सांगा?
हा कळाला काय आता त्याला.
मातीच्या बैलावर कळलं त्यांना. मातीने कुंभारान बैल तयार करायचे आणि पोळा कसा असतो कळत. ही परंपरा कायम आम्ही ठेवतो. शहरातले व्यापारी जे आहेत का, गुजर, मारवाडी, नागर, सगळे बाया माणसं पुरणपोळी चारतात बैलांना.
सगळे तीच बैल आहे चिकना मातीची.
आमच्याशिवाय पोळाच करणार नसतो कोणाचा.
तुम्ही कशा पद्धतीने साजरा करता दिवसभर पोळा?
जो सात आठ माणसं असतात दोस्त कंपनीत, त्यात कुरुडाडीचे व्यापारी यांनी, ही पाडोळीचे व्यापारी करमाळा तालुक्यातले आहेत, ही काष्टीची गायांचे व्यापारी, ही पेडगावची मशीनचे व्यापारी. आमच्या मुलाचे दोस्त आहेत, पोळ्याला येतातच.
पाहुणे राव
मग आता हा हा जो अं, बैलांचा व्यापार आहे हे तुम्ही करताय का आता तुमचा ह्या पुढील तुमचा वारसागत तुमचा मुलगा बघतोय?
मुलगा बघतो सगळं, मुलगा बघतो सगळं. आता तीन वर्षात मी काय बाजार बघत नाही.
बर बर.
आधी वडील करीत होते, आजोबा त्याचे, आता वडिलाच्या पाठीमागं.
मग आता अं, हे जे बैल आहेत हे नेमका याची विक्री म्हणा किंवा हे याची मागणी कशा प्रकारे आणि कुठून होते तुम्हाला?
माल बघून त्याची किंमत होती. पहिला मुद्दा ही, माल तर कमी पडला पण किमती वाढल्यात.
हं.
मागच्या वर्षीपेक्षा एका जोडीला पन्नास हजार किंमत वाढली. लाखाला जोड मिळायची, सव्वा लाखाला, चाळीस लाख, दीड लाखाला घ्यावं लागते जोडात. यांत्रिक करणामुळे हो
यांत्रिकीकरणाचा युग आलेला आहे, त्यामुळं आता अं, बैलाला आता एवढी किंमत राहिलेली नाही, काय सांगाल?
किंमत आहे पण पाळी ना तुम्ही,
बैलाला किंमत आहे, माल कमी पडला,
बर.
हौसे राहिले नाही.
माल कमी पडला, सांभाळणारे लोक थोडी, त्याच्यामुळं आम्हाला हौस आहे.
खेळ बर
किती पैसे गेले बघत नाही आम्ही, पोळ्याला बैल आम्ही आणतोच.
बर.
पंधरा दिवसापर्यंत खरी चालू आहे बैलांची, तेव्हा पंधरा बैल झाले असं आहे.
दरवर्षी आता आपण तर बैलांचा व्यापार करताय, बैल आपल्याकडे नसतात कंटिन्यूचे, परंतु बैल पोळ्यासाठी साधारणतः किती बैलांची खरेदी करताय आपण?
हं. या वर्षी पंधराच जमलेत. पंचवीस बैलाचं टार्गेट असतं, वीस बैलाचं टार्गेट असतं. एक वर्षी एक्केचाळीस बैल मिरवला होता वडील असताना. त्यावेळेस बैलांना गिराईक तसं होतं, माल बी मिळत होता. आता माल बी मिळत नाही, अशी भानगड आहे.
आज बैलपोळा, आज सावंत कुटुंब मोठ्या उत्साहात, दिवाळी सणापेक्षाही मोठ्या उत्सवात आम्ही करमाळा शहरातून अ, मिरवणूक काढत, वाजत गाजत त्यांची मिरवणूक काढत हा सण साजरा केला जातो. त्याचं कारण की आमचे आजोबा यांनी हमाली करत करत हा व्यवसाय एका खोंडापासून सुरू केला आणि आज त्याचं मोठ्या स्वरूपात अ, व्यापार अ, म्हणजे जवळजवळ कमी तीन चार तालु जिल्ह्यात आणि एक दहा पंधरा तालुक्यात हा अ, व्यापार सध्या चालू आहे. सावंत कुटुंबाचं व्यापारामध्ये नाव आहे. तेव्हापासून नंतर अण्णांनी अ, केला, त्यानंतर अण्णांच्या पाठीमागं आमचे चुलते आप्पांनी केला. आता आमचे भाऊ किरण हा व्यापार अ, बघत आहे. तर हा अ, इतका मोठा सण साजरा करण्यामागं अजून एक उद्देश की जी नवीन पिढी त्याच्या त्याच्यामध्ये आता सध्या ते चित्रीकरणामध्ये, पुस्तकात, मोबाईलमध्ये, मीडियामध्येच फक्त ते अ, वाच वाचतेत, बघतेत, परंतु त्यांना प्रत्यक्षात समजावं. आणि हे करमाळा शहरात अ, एकमेव म्हणजे आमचा आमचा सावंत कुटुंबाचा बैलपोळा अ, आम्ही त्याच्यामुळं मोठ्या उत्साहात साजरा करतो की येणाऱ्या पिढीला दिवाळी सणापेक्षा मोठा करतो की त्यांना जेणेकरून ह्या बैलाचंही महत्त्व कळावं की शेतीला बैलाशिवाय म्हणजे असा पर्याय नाही. आधुनिकीकरण आलंय, त्यामुळे बैलाचं महत्त्व थोडं कमी झालंय. बैल सांभाळायचं म्हणले तरी कष्ट आहे, पैसा लागतोय, पण आधुनिकीकरणाला बी लागतोय, परंतु येणाऱ्या पिढीला वस्तुस्थिती समजावं म्हणून आम्ही हा सण साजरा करतो.
नाही, मी लहानपणी पाचवी शाळा असताना मी आजोबांसोबत राहायचो. माझे आजोबा, मोठे चुलते, सगळ्यांसोबत शाळेत कमी जाताना मी व्यापार लाईनमध्ये यांच्यासोबत राहिलो. त्याच्यामुळे मला ह्या व्यवसायाचा छंद लागला. मग मी आजोबांचं, चुलत्यांचं, वडिलांचं बघत आलो पाठीमागं सगळ्यांचं. ह्यांचा व्यवसाय बघत असताना मला पण ते टिकवायचं, करायचं, नाव चालवायचं म्हणून मी पण ही परंपरा टिकवायसाठी ही मी बैलपोळा साजरा करतो. आम्ही सावंत कुटुंब. आमचे पणजोबा म्हणजे आजोबा आम्हाला सांगायचे मी लहान असताना की पण त्यांच्या वडिलांनी, आमच्या पणजोबांनी व्यापारात त्यांची शेती गेलती. पण आज जी आमची शंभर एकर, दीडशे एकर शेती, आज आमचं जेवढं सावंत कुटुंब जी नाव तीन जिल्ह्यात जी नाव आहे, ही फक्त व्यापारामुळेच, ही बैलांच्या व्यापारामुळेच आमचं नाव लौकिक झालेलं आहे. दुसरं काय नाही ह्याच्यात. ही ज्या त्यावेळेस
त्या- त्यावेळेसचा काय नेमका किस्सा झाला? ह्या सुरुवातीचा जे अं, बैल खरेदी करण्याचा जो की उपक्रम झाला, सुरू झाला, तो त्यावेळेसचं नेमकं काय झालं?
त्यावेळेस ही लाळ खुरकुदायत बैलांचा तोटा आलता, त्याच्यामध्ये त्यांची शेती गेलती. पण नंतर ती चाळीसगाव लांब गेल्यानंतर आमच्या आजोबांनी जिद्दीवरती व्यापार करून दाखवला. तिथनं पुढे हे सगळं झालेलं आहे. हे आज आम्ही पण जी बैल गोळा करतोय, हे आत्ता यंदा पाऊस काळ जादा असल्यामुळे लोकांना बैलाशिवाय पर्याय काय नाही. ट्रॅक्टर रानात जात नाही. बैलांनी लहानपणी सांभाळ मोठा बैल झालेला नाही, त्यामुळे बैलांच्या किमती वाढल्या. गाई गावरान कोणी पाळत नाही, कोण घरचा बैल कोण तयार करत नाही. गावरान गाय सांभाळायला लोकांना पर्याय मार्ग नाही, सांभाळायला पाहिजे.
मी दोन हजार दोन हजारपासून असं लहान होतो गावपासून जर्शी गाई व्यापारमध्ये
बर. त्या ह्या दोन दोन हजार सालापासून.
सलग. हा, आता आप्पाची आमची दोन तीन वर्षाची आप्पाचा आम्ही आदर्श घेतो काय. आप्पा दोन वर्ष झालं आम्ही पोळा बघण्यासाठी येतो करमाळ्यासाठी. इथं अभिनंदन वाटतं आम्हाला पोळा बघण्यासाठी.
बर.
आमच्या एका आपल्यात माढा तालुक्यात असेल, करमाळा तालुक्यात काय, पण करमाळा एवढा पोळा असं कुठंच साजरा होत नाही.
असं आपल्या गावात सुद्धा साजरा करावा वाटतंय का?
नाही होत साजरा. हा, वाटतंय, पण साजरा असा होत नाही काय.
हं.
आम्हाला बी असं वाटतं, सावंत परिवार अभिनंदन वाटतंय काय.
हं. म्हणजे अशा प्रकार तुमच्या गावामध्ये किती श- शेतकऱ्यांकडे बैल आहेत काय?
अहो, लय कमी झाली प्रमाण कमी बैलाचं
बर. म्हणजे बैल नसले नसल्याचं जमाय.
नसल्यावर वाटतंय, गावात बैल नसल्यावर वाटतंय असं.
बैल बैलपोळा आता फक्त पुस्तकात राहिलेला.
पुस्तक.